स्लायडिंगची खिडकी स्वच्छ करायला थोडीशी अवघडच जाते, परंतु अगदी सोप्या पद्धतीने आणि पेपरच्या मदतीने आपण ही खिडकी स्वच्छ करणार आहे. तर बघा किती मस्त ही स्वच्छ झालेली आहे. अगदीच सोपी ट्रिक आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. स्लायडिंगच्या खिडक्या स्वच्छ करणं म्हणजे खरंच एक टास्कच असतो. त्यामध्ये बरीच धूळ, कचरा सगळा साठून बसतो आणि लवकर निघतच नाही. जवळच बांधकाम सुरू असल्यामुळे या खिडकीची हालत खूपच बेकार झाली होती. घरातली सगळी साफसफाई करायची म्हटलं की मग खिडकीसुद्धा स्वच्छ करायलाच पाहिजे. आता त्यासाठी मी काय घेतलेलं आहे तर अशा पद्धतीचे दोन ब्रश घेतलेले आहेत. हे खराब झालेले ब्रश आहेत. एक मेकअपचा ब्रश आहे आणि दुसरा जो कलप करण्यासाठी असतो तो ब्रश आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा खिडकीमध्ये पाणी न मारता ब्रशने धूळ जी आहे ती काढून घ्यायची. अगोदरच इथे पाणी मारलं तर ही धूळ ओली होते आणि तशीच मग चिटकून बसते, त्यामुळे खिडकी व्यवस्थित साफ होत नाही. सगळी धूळ अशी एकाच बाजूला करून घ्यायची. त्यानंतर आपण पेपरने ही धूळ बाजूला काढून घेणार आहे. त्यासाठी इथे मी न्यूजपेपर घेतलेला आहे, त्याचा असे छोटा तुकडा करून घ्यायचा. त्यानंतर खिडकीच्या खाचेमध्ये तसा पेपर सेट करून घ्यायचा. त्यानंतर जी काही धूळ आपण एका बाजूला ओढून घेतली होती ती धूळ त्या पेपरवरती सारायची. अगदी सहजरित्या ही धूळ आपण अशी बाजूला काढून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने सगळी धूळ त्यातून आपण बाजूला काढून अगोदर घ्यायची. खिडकीत जी धूळ होती ती सगळीच अशी एका बाजूला ओढून घेतल्यानंतर सगळी धूळ जी आपण पेपरवरती काढून घ्यायची आहे. तर बघा, अगोदरच यावरती जर आपण पाणी मारलं असतं तर ही धूळ तशीच चिटकून बसली असती आणि मग स्वच्छ करायला खूपच कठीण गेलं असतं. त्यामुळे अगोदर अशीच धूळ काढून घ्यायची. बऱ्याचदा खिडकीत खूप सारा कचरा असतो, आपण वरवरच ब्रश फिरवून ती खिडकी स्वच्छ करून घेतो, परंतु पूर्णपणे डीप क्लिनिंगमध्ये ही खिडकी जर स्वच्छ करायची झाली तर अशा पद्धतीने पूर्ण जो कचरा आहे तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर हे सोल्युशन वापरायचं आहे. त्यासाठी इथे मी एका बाटलीत पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक टोपण व्हिनेगर घालायचं आहे. फक्त एक टोपण व्हिनेगर घालायचं. त्यानंतर यामध्ये आपण विम लिक्विड घालणार आहे. साधारण एक चमचा यामध्ये विम लिक्विड घातलेला आहे. आता याला तुमच्याकडे जर सेपरेट स्प्रेची बॉटल असेल तर त्या बाटलीमध्ये हे सोल्युशन करून घ्या. विम लिक्विड आणि व्हिनेगर एकत्र मिक्स करून घ्यायचं. बघा त्याला किती फेस आलाय. आता हे सोल्युशन तयार झालेलं आहे. खिडकीतली पूर्ण धूळ काढून झाल्यानंतर हे सोल्युशन जे आहे म्हणजे हा स्प्रे जो आहे तो आपल्याला इथे मारून घ्यायचा आहे. ते पुसण्यासाठी एक कापडसुद्धा घ्यायचं आहे. जे लिक्विड आपण बनवलेलं आहे ते सगळीकडे व्यवस्थित मारून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. त्यामुळे जो चिकटपणा असेल किंवा जी उरली सुरली धूळ असेल तीसुद्धा पूर्णपणे निघून जाईल. या लिक्विडने फक्त खिडकीची स्लायडिंगच नाही तर खिडकीच्या काचासुद्धा अगदी नव्यासारख्या स्वच्छ होतात.
दोन मिनिटांमध्येच ही खिडकी अगदी नव्यासारखी चमकायला लागेल. धूळ पूर्णपणे निघून गेलेलीच आहे, परंतु जो काही चिकटपणा उरला आहे तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. कापड त्यामध्ये घालून त्यानंतर ब्रशने वरून थोडंसं प्रेस करायचं, कारण त्या ब्रशला जसं टोक असतं त्यामुळे व्यवस्थित ती खिडकी स्वच्छ होते. तर बघा, अगदी सहजच ही खिडकी किती स्वच्छ झालेली आहे. जर खिडकीत खूपच धूळ असेल आणि पावसामुळे ती धूळ चिटकून बसलेली असेल तर ती धूळ कशी स्वच्छ करायची ते सुद्धा पुढे मी दाखवलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ही अर्धी बाजू जी आहे ती पूर्णपणे मी स्वच्छ करून घेते आणि बघा, अगदी दोन मिनिटांमध्येच ही खिडकी किती स्वच्छ झालेली आहे. पावसामुळे एका बाजूलाच खिडकीमध्ये खूप सारा कचरा असा साठला जातो आणि तो तिथेच चिटकून बसतो. तर तो कचरा कसा स्वच्छ करायचा, हा जो आपण लिक्विड स्प्रे बनवलेला आहे तो स्प्रे अगोदरच मारून घ्यायचा. अगदी छोटा कोणताही ब्रश असेल जो यामध्ये व्यवस्थित असा बसला जाईल त्या ब्रशने एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे तो कचरा ओला होऊन अशा पद्धतीने निघून जाईल. शक्यतो पावसाळ्यामध्ये ही धूळ भिजून तशीच यामध्ये चिटकून बसते आणि ती साफ करायला वेळ लागतो, परंतु हा स्प्रे मारून घेतल्यानंतर अगदी मिनिटभरातच ही संपूर्ण धूळ निघून जाईल आणि खिडकी अगदी नव्यासारखी स्वच्छ होईल. पुन्हा कपड्याने व्यवस्थित ही खिडकी स्वच्छ करून घ्यायची. बघा, अगदी कमी वेळेत ही खिडकी किती स्वच्छ झालेली आहे. पहिल्यांदा खूप सारी धूळ यामध्ये साठली गेली होती, परंतु अगदी मिनिटभरातच ही पूर्ण खिडकी अगदी नव्यासारखी स्वच्छ झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने यातला संपूर्ण धूळ आणि कचरा निघून गेलेला आहे. आता हे बनवलेले जे लिक्विड आहे त्याने फक्त खिडकीचे स्लायडिंग्स नाही तर खिडकीच्या काचासुद्धा स्वच्छ होतात. फक्त स्प्रे करायचं आणि एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. यात आपण विम लिक्विडसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे जो काही तेलकट थर जमा झाला असेल तो सुद्धा निघून जाईल. त्यानंतर एखाद्या स्वच्छ दुसऱ्या कपड्याने या काचा पुसून घ्यायच्या. बघा किती स्वच्छ झालेले आहेत. अगदी मिनिटभरातच ही सगळी स्वच्छता आपण करून घेऊ शकतो. आणि या पद्धतीने जर स्वच्छ करायला गेलात तर अवघड असं काहीच नाही. अगदी सोप्या पद्धतीने फक्त पेपरच्या मदतीने यातली सगळी धूळ आपण बाजूला काढलेली आहे. तर एकदम सोपी ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. वर्क झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.